काय झालंय आता बॉम्बला रडायला काय झालंय का तुला? हा खाली मान घालून बसली तोबाड खाली करून.
मी बोंबलते आणि रडते कुठं मी.
मग इतके दिवस मला तुमचं जरा बरं वाटत होतं, पण मोठी बहीण माझ्यावर फोन करून करून रडली माझ्यापाशी. तुम्ही दोघींनी काय लावला तमाशा ती या बाजूने तसाला? हा आता मी काय या प्रकरणात घुसणार नव्हतो बरं तुमच्या, पण आता घुसाची बारी झाली मला आता.
हम्म.
एक तिकडून बोलतोय, एक तिकडून बोलतोय, काय लावलंय काय तुम्ही?
तुम्हा तुम्हाला फोन केल्यावर आत्याला बोलायची गरज नव्हती का त्यांची?
हा
काय वाटलं नाही का त्यांना?
मग तुम्हाला बोलायचं कळलं नव्हतं काय? कसं बोलता तुम्ही मोबाईलवर? तुम्हाला काय होतं फोन लावायला तिला? इकडून हिडो टाकताव, एकदा आई टाकती, एकदा तू टाकती, ती बा नेही टाकती तिकडून. का ग?
मी टाकला, मी फोन केला होता,
हा एकटी तावड्यात गावली म्हणून ती बाजून तुम्ही दोघी जण उभा राहिला काय? हा बडबड करायला. आणि मी आहे आता मोठ्या बहिणीच्या बाजूला बोलायला इथं.
मी त्यांना फोन केलता, त्यांनी उचलला नव्हता माझा फोन.
काय तर कामात असेल, कुठं गेली असेल, तुमच्या रागराग गेली ती कुठं ती.
मग परत मग परत कशाला करते मी फोन त्यांना?
कशाला करते मग? तुझी नाही का ननंद?
ननंद आहे की, पण पहिला एक फोन केला मग उचलला नाही त्यांनी.
काय कारण तर झालं तुम्हाला वाढदिवसाचं? काय अवघड आहे बाबा, ह्या वाढदिवसानं पिसळ आणला. हा इतके दिवस आपण करत होतो वाढदिवस करतो तो, कुठं काय करतो तो? हा
मग ती ताईला कळलं पाहिजे होतं ना.
ती बारके आहे, ती मोठी असून ती बारके लागली करा ती, पण तिला बी कळायला पाहिजे का नाही सांग बरं? हा घ्यायचं तुम्ही समजून काय होतं सगळ्यांनी.
मग आम्ही समजूनच घ्यायचं म्हणत होतो, पण त्या फोन करे नाही, त्या जाऊ दे सोडा म्हणे नाही, त्या काय त्या म्हणजे त्या म्हणीच नाही, त्या आम्हालाच भांडते त्या.
ह्या ह्या अकलूजवालीला काय काम नाही का ग? तुला पोळलं पण ती नाव किती वाय, तुला नीट करायचं नाही काय? खातीत की मासं बिस तळून घरात, तवा पोळला असेल, तिच्या नाव किती काय पोळलं पण तुला? हा तुला बघतो का नाही तू आता तिच्या व्हिडिओज करतो, जाऊ कसं असतंय आता ठिकाणाचा. तुझं आणि माझं हिलगडलं चांगलं, आता तिच्या बाजूने व्हिडिओज करायला पाहिजे तू आता काहीतरी. तुला बघतो तिथं येऊन अकलूजला तडाखा जातो नि बार. होय का? तू पण ये इकडं.
माझ्या एका म्हणण्यानं तशी बोल बोल ना तिनं.
हा काय बोलली ना?
एका त्याच्या एका नवऱ्याला तिच्या मी बोलली होती ना, त्याच्या एका म्हणण्यानं तिनं बोललं नाही, रागाला गेली.
कोणता आयडी होय?
हा, माझ्या रागावर गेली माझ्यावर.
जावायला बोल की मग, तू जावायला काय बोलायचंय?
हा, मग जावायला एकदा बोलली तर तिच्या नवऱ्यालाच राग आला ती.
नवरा राग आला,
हा, त्याला त्यांना बोलली होती म्हणून ह्यांना राग आला रुपालीला.
जावाय काय बोलत तुला?
जावाय बोललं ना रागात, म्हणलं कुणाची बायको कुणाचा बड्डे मला माहित नाही म्हणलं.
होय
हा, म्हणून एवढ्या एका शब्दावर त्याला राग आला, पुरीलाच राग आला आधीवर.
काय अवघड आहे, कोणाच्या कोणाला मेळ लागे नाही, कोण लागले गोळ करायला, कोणा चुकलंय.
हा
आत्या कालच्या पण व्हिडिओत म्हणल्या जाऊ दे मरते असं असं म्हणल्यावर तर माणूस फोन करते.
मग
त्याच्या आधी पण रडल्या त्या व्हिडिओ मध्ये, जावाय काय काय म्हणलं म्हणून त्यांना रडू आलं, तर तेव्हा पण फोन केले नाही त्या.
मग
म्हणजे आम्हीच सरत घेऊन पण आम्हालाच दोष आहे सगळा.
नाही नाही तिनं पण फोन करायला पाहिजे ना, फोन करायला पाहिजे तुला पण. काय होतंय का फोन करायला?
आणि असं पण नाही, आम्ही केलता फोन तर त्यांनी परत केला नाही, बघून पण फोन केला नाही, उचलला पण नाही.
हं.
एक फोन केलता आम्ही.
का गाय तशी बोलते, मी फोन करते तुला ते.
आता सगळ्याला सांगायचा प्रयत्न करतो बरं, अकलूजवालीला पण मळवलीवालीला पण, ह्या दोघीला पण सांगतोय. आता बघू कोण माझ्या बाजूने बोलतंय का नाही बोलतंय, कोण मला बोलल वाकडं तिकडं त्याच्या बाजूने निबार. आता मी बी आता काठी घेऊन उभा राहतो. आता कोण मला वाकडं बोलायला लागतंय आता मी सगळ्याला खवळलं बरं का. आता आता मोठ्याला बी खवळलोय, तुला बी कळायला पाहिजे. तो पण असलं काय काय बडबड लागली करायला उगं.
असन तसन ह्याव झालं त्याव झालं.
आता आपण त्यांचं काय बर्थडे केलं नव्हतं का? पुण्याला होता तेव्हा तिथनं बोलवून आपण इथं बर्थडे केलता.
हा केलं होतं की,
स्टेशनला होता तेव्हा आपण एकटीला बोलवून बर्थडे केला होता.
बरोबर आहे की.
मग हे चुकलं झालं ध्यानात नव्हतं, विषय सोडून द्यायचं तर लांबवतेच लांबवतेच,
आता बघतो की मी, आता जर कोण मला बोललं, आता अकलूजवाले तू जर मला काय खाऊ बिवळे, तू काय बोलली तुला बघतो ते बघ, आता रिंगणातच घेतो तुला. तू पण लगी लागली तिच्यावर नाव घ्यायला, पोळलं आणि कुठं काय केलं आणि मग आणि मग त्याच्या पुढं पोळलंय का
त्यांच्यामुळेच पळय. मग त्याच आधी व्हिडिओ केल्या आणि डोक्याला ताप दिला माझ्या.
तुला? पण काय झालंय का? हा कळत नाही काय? एवढी मोठी झालीत की समजून घ्यायचं असं एकामेकीला, भांडणं करत बसला उगाच याड्यावाने. हा आता लांबवायचं का मिटवा तुमच्या तुम्ही बघा. जर मला कोण बोलत तुम्हाला सांगतोच की आता कसं असते काय असते. होय हो, भांडणाराव कसं करणार हो अजून?
आम्ही तर भांडायचं नाही ठरवलं, पण ताई काय रिस्पॉन्सच दे नाही. व्हिडिओत
फोनच करत नाही ती.
मग तिला भांडायचं मिटवायचं नाही ना?
न देते त्या, हा व्हिडिओत न देते त्या, व्हिडिओत काय
तिला पण.
हा
काय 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 बोलून मोकळं होते ते. आधी योगिता म्हणते, परत योगी असं म्हणते.
हा योगी योगी करायला लागली, काय झालंय का तुला?
तुम्ही सुद्धा म्हणत ना योगा, आत्या म्हणत नाही त्या मला योगी योगिता म्हणते त्या. आणि ताई व्हिडिओत न म्हणा लागले त्या योगीला असं म्हणते त्या.
तुला बी कळत नाही, चांगलं नाव आहे तुझं देवासारखं. हा, योगिता योगी योगी लागली करायला. काय अवघड आहे सगळी, येड्याचा बाजार करून ठेवलाय सांगितलं नाही का? कोण कोणीकडे काय म्हणतंय, कोण कोणीकडे काय म्हणतंय. हा आता बघतोच मी बी आता, आता मिटतंय का वाढतंय तर बघतो मी तुमच्यामध्ये गोष्टी अशा भांडण मिटतच नाही आता ही. होय काय लका तोंड पाडून बसला होता आणि काय बघा तुमचे बी कामं, जावा तिकडे. येड्याचा बाजार आहे निकाला का घरात सगळा. हे म्हणलं यांचं मिठ विठल काय तर वाढवायला लागली ती. आज बघतोय मग बघतोय, दोन तीन झालं दिवस झालं तरी काय मिटवून घ्याय ना तीच सारखी भांडण, कोण कोणाला काय बोलतंय तर कोण कोणाला काय बोलतंय.